रायसिना फाउंडेशन जे काही हिशोब छ, एम तम ट्रान्सपरन्सी, जे काही पिसा आवच लोक कंती, सोबती कंती, तम ट्रान्सपरन्सी कु रखाडो?
घणो आचो क्वेश्चन किदे, का तो काईच घणी वेळा ट्रान्सपरन्सी विषय फक्त ट्रान्सपरन्सी पुरता रेनी। ओम विचार, विश्वास आणि पारदर्शकता, thoughts, trust and transparency, ये तिन्ही शब्द लागन आवच। का तो ट्रान्सपरन्सी फक्त एक शब्देन आपण करतो आहे। का करन केरो छू की रायसीना फाउंडेशन ई आता मी मालम करन केरो छू, रायसीना फाउंडेशन एटी जी म्हणजे फक्त दोन हजार एकवीस ती जर आपण पकडले, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस, म्हणजे एकवीस आपण पकडतोच आहे नी, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस, म्हणजे तीन सालेम आपण एटी जीरो परमनंट दोन हजार अठ्ठावीस आपण कन आज एटी जीरो बेनिफिट, ट्वेल्व एरो बेनिफिट आपण शे सोबतीन दे सकाचा। ई वात म तमने का केरो छू, का तो तम जर एटी जीन अप्लाय करो छो किंवा ट्वेल्व एन अप्लाय करो छो, ॲट that time तमार कन फायनान्शियल ऑडिट लागच। तम जर फायनान्शियल ऑडिट जर कर रहे हो तो कशेर भरोसे कर रहे छो? तो तमने मालम रण करन केरो छू, आजेर घडीन Raisina Study Center महाराष्ट्रेमा जत्रा बी तीन जागे, चार जागे चालच, तो Raisina Study Center जे विद्यार्थी चारशे रुपया, काही जागे पर तीनशे रुपया, काही जागे पर पाचशे रुपया जे फीस दच, वो फीसेर भी जे काही पिसा छ, वो रायसीना फाउंडेशन अकाउंट जावच। एक वात। दुसर वात, जे काही आतेर ऑफिसर जे काही कॉन्ट्रीब्युशन करच, प्रत्येक ऑफिसर पचू पाचशे रुपया देरणो, दीशे रुपया देरणो, हजार रुपया देरणो, दस हजार रुपया देरणो किंवा पाच हजार रुपया देरणो, वो कोणशी अमाऊंट जर देरणो तो रायसीना फाउंडेशन अकाउंट नाकरोच। आजेर घडीमा लारे दोन हजार चौदा ती आज दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा साल हेगे। गोर शिकवाडी तो कंटिन्युअसली काही दिनी कोनी पिसार माध्यमेती, पण अमेरिकार जत्राई सोबती छ, विशेषतः आता म संदीप भ्यारो आता धन्यवाद मानीम की वो लारे अकरा सालेती Raisina Study Center, Raisina Study Center मदत कररोच आणि वो बी जे काही पाच हजार रुपया दर महिना दच वो रायसीना फाउंडेशन अकाउंट नाकच। ई वात म तमने का केरो छू, का तो कुणसोही संयोजक, कुणशीही Raisina Study Center पिसा किंवा उदाहरणार्थ लारे साल जे काही अहमदनगरेम जे काही एक्झाम लिदे, रायसीना टॅलेंट सर्च एक्झाम, तो वतेर नगर जिल्हा मायर बी सोबती जे कोणशी कॉन्ट्रीब्युशन का तो बक्षीस दे सारू काही लोक वो पिसा जमा किदे, तो जत्राही पिसा वो जमा किदे, वो से पूर्ण रायसीना फाउंडेशन अकाउंट नाके। का तो तम जन एखाद्या अकाउंटे पर पिसा नाकोचो आणि वो अकाउंटे परती एक्सपेंडिचर होच, तो येर एक वेटेज वेगळो क्रिएट होच आणि ये हिशोबेती वो आता करते आयचा। अतराच कोनी तो ई ट्रान्सपरन्सी वात आईच करन आता एक वात आज एक ॲडिशनल के जाऊ छू, का तो ई बी घणो लोकुर मातेम संभ्रम छ। आतर आणि ओर सारू म जत्रा बी काही वो चोवीस मेंबर्स जे रायसीना स्टडी सेंटरन जागा दे सारू एकत्र आये, वसे चोवीस मेंबर रायसीना फाउंडेशन वडीती मार पर्सनल मार वडीती ओनुरो आभार व्यक्त करू छू। का तो ओनुरो आभार व्यक्त एर सारू करणो गरजेरो छ, इतिहासेम ई वात घणे कमी लोक करच। का तो म येर अंगाडी काही राजकीय लोकूती, काही अधिकारीती बी ये संदर्भेम चर्चा किदो, जन काही गव्हर्नमेंट लँड अवेलेबल होच काही तो कोई करेन देन तयार कोनी ते। जन ये चोवीस मेंबर।
एकत्र आये आणि वो चोवीस मेंबर एकत्र आयर बाद आता एक Raisina Hill Housing Society registered किदे आणि वो Raisina Hill Housing Society registered करतानी आता गांधीलीमा दी एकर जमीन आपण परचेस किदेचा. आणि वो दी एकर जण परचेस करतो, आज एक प्रश्न समोर आयो तो किंवा Raisina Study Center नाम Raisina Study Center जागा कसो कर्या? तो वेळेस वनूर वडीती जे काही चोवीस मेंबर आहेत ते वनूर वडीतीच एक वात आहे की बा आज तो आपण चोवीस मेंबर एकत्रच आहे, एक एक जीवेरचा, पण सवार आपणे बालबच्चा काही करे बा, आपणे छियाबर काही करे, सवार केन लग जाय की बा ई मारो प्लॉट छ, हानू केन लग जाय जना Raisina Hill Housing Society जतराई चोवीस मेंबर छ, ये चोवीस मेंबर शे हेन शे भळन स्वतः अकाउंटे परती तेवीस हजार रुपये रायसीना फाउंडेशन अकाउंटे नाके. रायसीना फाउंडेशन वडीती ओनोर एटी झिरो बी बेनिफिट आपण दिनेचा, ओनोर इन्कम टॅक्सेरो बी बेनिफिट्स आपण वशे चोवीस मेंबर लिदेचं आणि वो तेवीस तेवीस हजार रुपये देताना जे काही व्हाईट अमाऊंट जे ना आपण केतो आहे, जे साडेपाच लाख रुपया जे रायसीना फाउंडेशन वडीती आपण वो जे काही मालकचं, जे काही जमीन मालकचं, ओन जमीन मालकाने आपण वो ट्रान्सफर किदे, म्हणजे पंचवीस मेंबर रायसीना फाउंडेशन पकडताना वो पंचवीस मेंबर शे वो जे काही जमीन मालकाचं ओनोर नामे आपण वो ट्रान्सफर किदे. तो अतरा ट्रान्सपरन्सी आपण रखाड मिळायचा का? तो ट्रान्सपरन्सी मतलब एक बात खूप काही ट्रान्सपरन्सी रायसीना मात्रीचं की रायसीना पर जे कॉन्ट्रीब्युशन करावं, जे काही ऑफिसर येणो किंवा गोरभाई बेन येणो किंवा काही लोक असेच की जे आजच नाही Raisina Study Center दिने कोणी, फक्त वो ईच बेस विचार, विश्वास आणि पारदर्शकता, थॉट्स, ट्रस्ट अँड ट्रान्सपरन्सी, ये तीन शब्द रायसीना फाउंडेशन को तो ये तीन शब्दच ये सर्व अभ्यास जत्रा काही कॉन्ट्रीब्युशनचं ही कॉन्ट्रीब्युशन आहे अशा पद्धती. आणि ट्रान्सपरन्सी अतरा रकाडाचा का तो कोई जर शंभर रुपया दिनो तो वर फोटो लेताळी मॅसेज हम व्हॉट्सअप पर दस ग्रुप नाकाचा, जेवढी ती लोकून बी कळीचा की बा कोण पिसा देरोचं, कती ती पिसा देरोचं. अत्राच कोणी तो पिसा तो देरे जो कोण तो केज रेचा, पण काही खर्च हो, मिनाभरेम काही खर्च हो, येरो भी ऑडिट, येरो भी ट्रान्सपरन्सी लोक समोर जायचं कारण हम जनरल मॅसेज नाकाचा. आणि वर्षभर जे काही फायनान्शियल ऑडिटचं जे इन्कम टॅक्स आपण दाखल करायचा, वसे फायनान्शियल ऑडिट तो करत राहायचा, पण गोर शिकवाडीर एक अविभाज्य घटक करताना जे काही दळेवडीती जे काही गोर शिकवाडीनं.